नमस्कार मित्रांनो, आज चोराडे या ठिकाणी भव्य दिव्य असं मैदान होतंय आणि ते मैदान जे आहे ते एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान आहे. आणि नक्कीच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज त्या मैदानामध्ये संबंध महाराष्ट्रातून तिथं बैल पळण्यासाठी येतील, नंदी पळण्यासाठी येतील आणि नक्कीच त्या मैदानाला शोभा येण्यासाठी आपला या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासुर येतोय. शंभर टक्के आज बकासुर गुलालामध्ये असेल, कारण की तुम्हाला माहितीच आहे या बैलाचं रेकॉर्ड. काल हार झाली असल्या असेल काल हार जरी झाली असेल तर उद्या गुलालामध्ये असणारा हा एकमेव असा बैलगाडा क्षेत्रामधील देव आहे. असा हा बकासुर आज पळण्यासाठी सज्ज झालाय आणि आज शंभर टक्के गुलाल असेल या बैलगाडा क्षेत्रातील देवाचा. आणि नक्कीच आज बकासुर पळतोय म्हटल्यानंतर ना कोणासोबत पळतोय हा बकासुर, एक चर्चा चालू आहे. दुसऱ्यामध्ये जर पळणार असेल बकासुर सव्वीस आणि बत्तीस या गटामध्ये आहे बकासुर, परंतु आता कोणते गट पळणार आहे हे कन्फर्म मी काय लॉट बघितला नाही, परंतु या दोन गटामध्ये तो पळताना दिसणार आहे. जर आदतमध्ये जर बकासुर पळाला आदतमध्ये तर बकासूरचा पैरा हा गोल्याभाई हा आदतमधला असेल. एक अंदाज सांगतोय अंदाज सांगतोय फिक्स समजू नका, नाहीतर काय होतंय आपलं पैरं कधी काय फिक्स होत नाही, ते एक अंदाज असतो. मला वाटते असं गोल्याबाई, मी एक चर्चा चाललेली कमेंट्स विमेंट्स बघितल्या कुठं एका व्हिडिओमध्ये, तर गोल्याबाई चाललेलं तिकडं. आणि दुसऱ्यामधला जर पैरा असेल बकासूरचा तर कोण असेल, दुसरामधला तर असला तर मग मला वाटतंय महाराजच असेल, कारण की घरचा साज, कारण की तुम्हाला माहिती आहे गाडी जर फुटली तर काय होती का बघितले तुम्हाला, कारण की या महाराजाला बी लय स्पीड आहे, लय स्पीड आहे त्या महाराजाला, परंतु कसं आहे त्याला बैल पुरत नाही. आणि नक्कीच बकासूर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्याच दावणीतला हिरा आहे आपला कोहिनूर हिरा आहे आपला देव बकासूर. आणि आज बकासूर शंभर टक्के त्या मैदानामध्ये कमाल करण्यासाठी येतोय. चोराडे मैदाने, चोराडे या ठिकाणी ते मैदान होते आणि नक्कीच बघूया त्या चोराडे मैदानामध्ये कशा पद्धतीने पळतोय, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे तो पुसेगाव मैदानामध्ये ते एका व्यक्तीनं बकासूरचा अपमान केला होता आणि आता माफीसुद्धा मागितली नाही त्या व्यक्तीनं. त्या व्यक्तीला बोलताना वाटलं सहज बोलून गेली व्यक्ती ती, परंतु आता का माफी मागत नाही, का लपून बसलाय, मा मागा ना माफी. एक वेळ आमचे आम्हाला जे फटके बसलेत ना मैदानामध्ये हसाडायचे ते घाव जातील हो, परंतु जे मनाला लागलेले शब्द आहेत ते कदापि नाहीत जाणार, कदापिच नाही जाणार. जो बकासूरचा अपमान झालेला आहे तो कदापि सहन नाही होणार आणि नक्कीच आज बकासूर उत्तर देईल, पळून उत्तर देईल, समजेल आज बकासूर काय चीज आहे. एखादं मैदान फ्लॉप होतं, कधी कधी सचिन तेंडुलकरला शून्यावरती सुद्धा आउट झालाय तो, तुम्ही बघितलंय. आणि नक्कीच आपलं समजूया त्या दिवशी आपलं लक नव्हतं, गाडी तुम्ही बघितलं बकासूर नीट उभा पण राहत नव्हता त्या दिवशी. नक्कीच काहीतरी असेल तथ्य त्यातनं काहीतरी सांग सांगण्याचा प्रयत्न करत असेल की बाबांनो आज माझा काय मूड नाही, आणि नक्कीच तसंच झालं. परंतु असो, एका पराभवाने या बकासूरचं अस्तित्व संपत नाही आणि संपणारही नाही, कारण या बैलगाडा क्षेत्रामध्ये विक्रमांचा विक्रम त्या बैलाने केलेला आहे आणि असे विक्रम करतोय की त्याचे तोच मोडू शकतो, बाकी कुठलाच बैल तिथपर्यंत जाऊ शकत नाहीये. परंतु आज चोराडे या मैदानामध्ये बकासूर कशा पद्धतीने पळतोय, त्या बैलाचा पळ बघण्यासाठी संबंध महाराष्ट्र बघेल. किती जण लाईव्ह येत आहेत ते बघा. मैदान जे आहे ते पी थ्री लाईव्ह या चॅनेलवरती दिसेल तुम्हाला. नऊ साडेनऊच्या दरम्यान चालू होईल मैदान किंवा दहाच्या दरम्यान सुद्धा चालू होईल. आणि नक्कीच मैदानाचे लाईव्ह लॉट जे तो तुम्हाला जर बघायचे असतील तर महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा या यूट्यूब चॅनेलवरती जावा. त्या चॅनेलवरती लाईव्ह लॉट जे आहे ते रात्री झालेले आहेत. गणेश तांबे सरांचा तो चॅनेल आहे, नक्कीच तिथं बघा कुणाचा नंदी कोणत्या गटामध्ये आहे. नक्कीच बकासूरचा पैरा गोल्याबाई सांगितला जातोय आदतमध्ये. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्कीच सांगा की बकासूर हा आदतमधला तो बैल असेल, दुशामधला तो असेल. परंतु बघूया, मला वाटतंय बकासूर आणि महाराजच पळेल असं वाटतंय मला, कारण की दुशामध्येच पळेल, कारण की आदत वासरं बकासूर सोबत पळतायत, परंतु काय होतंय तासात घुसतायत ती वासरं. परंतु असो, आणि दुशामधली मास तुम्हाला माहिती आहे, दुशातले कुठलंही असू दे बकासूर त्याला घेऊन जातोच. आणि नक्कीच बघूया आज मैदानामध्ये शंभर टक्के बकासूर आपला गुलाल घेईल. आपल्याला गुलालाची अपेक्षा आहे, कारण की आपल्या बैलानं खूप कमावले, खूप. आता आपल्याला काही एक नंबरची काहीच गरज नाहीये, कारण की बैल आपल्याला गुलालात दिसला बास, आपल्याला तेवढ्याच समाधान आहे, आपल्या बैलाचा आनंद तेवढ्यातच आहे. आणि नक्कीच आज चोराडे मैदान सज्ज झालेलं आहे. चोराडे मैदानामध्ये बकासूरच्या मागे फॅन्स तुम्हाला किती आहेत ते दिसतील. धन्यवाद.